शहरातील क्रांती चौक परिसरात शुक्रवारी दुपारनंतर पन्नास लाखाची रोकड पकडण्यात आली. या रकमेत साठ हजाराचे दोन मोबाईल, इतर साहित्य मिळून एकूण बावन्न लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल असून प्राथमिक माहितीनुसार रक्कम हवालाची असल्याचं समजत आहे.
या प्रकरणी क्रांती चौक पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अर्जुन भास्कर मुंडलिक वय पन्नास, तापडिया नगर, सिद्धेश अर्जुन मुंडलिक असं गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तींचे नाव आहे. वरील दोघेही सिल्लेखाना येथील दुचाकीवर एका बॅगेतून पन्नास लाखाची रोकड घेऊन जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यांची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त संपत शिंदे यांना मिळाली. त्यांनी या संदर्भातील महिला पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांना दिल्यानंतर सापळा रचून रक्कम पकडली. बरोबर आठवड्यापूर्वी सिल्लेखाना चौकापासून काही अंतरावर असलेल्या पैठणगेट परिसरात एकूण पन्नास लाख रुपयाची रोकड पकडली होती. त्याच दिवशी छत्रपती संभाजीनगरमधील निवडणुकीचा प्रचार थंडावला होता. तेरा मे रोजी मतदान होतं. त्याला मतदानासाठी रक्कम देण्याचा वापर करण्याचा संशय होता. आता शुक्रवारी पकडलेली पन्नास लाखाची रक्कम ही हवालाची असल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. Bureau report, A I news, Sambhajinagar.